तर शिवडी न्हावा शेवा अटल सेतूचं पंतप्रधान आज लोकार्पण करतायत. मात्र त्याआधीच राजकारण रंगताना दिसतंय. ठाकरे गटानं या उद्घाटन सोहळ्यावर बहिष्कार टाकलाय. निमंत्रण पत्रिकेत ठाकरे गटाच्या स्थानिक आमदार खासदारांची नावं नाहीयेत. ठाकरे गटाला ऐनवेळी निमंत्रण दिलंय, त्यामुळे ठाकरे गटानं नाराजी व्यक्त केली. खासदार अरविंद सावंत, आमदार अजय चौधरी, आदित्य ठाकरे, सुनील शिंदे, सचिन अहीर हे या भागातले स्थानिक आमदार खासदार आहेत. यामधल्या काही जणांना काल रात्री तर काही जणांना आज सकाळी निमंत्रण पत्रिका मिळाल्याची माहिती. मात्र ठाकरे गट आता मोदींच्या या कार्यक्रमाला जाणार नाहीये.
मिंध्यांना निमंत्रण, खंद्यांना नाही. त्यामुळे ते सगळे जण त्यांचा भाग येतो, हे मी मान्य करतो. उगाच बोलणार नाही की त्यांना का दिलं म्हणून. त्यांना द्यायलाच पाहिजे होतं, पण आम्हालाही द्यायला हवं होतं. त्यांना दिलं, आम्हाला नाही दिलं, याचा अर्थ काय होतो तुम्ही समजा. हा माझ्या घराच्या मागे तो सुरू होतो शिवडीला, ट्रान्स हार्बर इथून सुरू होतो सुरू होतो तो. ठीक आहे, त्यांना जे शोभतं ते करतात. आणि ते कसे कुपमंडूक आहेत, त्यांची कशी वृत्ती आहे ती सगळ्या जगाला यामुळे दिसत राहते.